आपल्या घर याच्यासाठी म्हणजे घर चालण्यासाठी किंवा घरात असतो. आणि मित्रांनो सध्या दिवाळी जवळ आली आहे, त्यामुळं आणि थंडी वाढल्यामुळे मित्रांनो जे धुई पडत असते सकाळ सकाळी, ते धुईचं प्रमाणसुद्धा वाढत आहे. काही भागामध्ये याला धुकंसुद्धा म्हणतात. जे धुकं मित्रांनो पडतंय ना, त्या धुईमुळं धुक्यामुळं आपल्या भाजीपाल्यावरती परिणाम व्हायला सुरुवात होतो. कसा परिणाम होतो ते बघा मित्रांनो. हे बघा, आता ही मेथीचं तुम्हाला छोटं छोटं झाडं दिसते, छोटे छोटे आपण आता उगलेले ते. पण मित्रांनो हे जे धुई पडते ना, यांनी ते जळतात. हे बघा मित्रांनो कशा प्रकारे जळत आहेत. तर मित्रांनो तुमच्याकडे देखील जर मोठ्या प्रमाणावर धुई असेल, धुकं असेल तर ही समस्या तुम्हाला सुद्धा पाहायला मिळू शकते. त्यामुळे मित्रांनो याच्यावर उपाय काय करायचा लगेच ऐका. आपल्याला याच्यावरती कोणतीच औषध वगैरेची फवारणी करायची नाही मित्रांनो. फक्त लक्षात घ्या, ज्या दिवशी तुम्हाला वाटेल की आता भरपूर धुई पडलेली आहे, भरपूर धुकं पडलेलं आहे, तुम्ही फक्त सरळ सरळ काय करायचं, आपल्या तुम्ही जे वाफे वगैरे केले असतात, जे काय केलं असेल त्याला सकाळ सकाळी पाणी देऊन घ्यायचं. आपली मोटर चालू करायची आणि पाणी देऊन घ्यायचं. दररोज मित्रांनो तुम्ही सकाळी सकाळी त्याला पाणी देऊन घ्यायचं. ज्या दिवशी धुई धुकं पडेल त्या दिवशी तुम्ही त्याला लगेचच पाणी देऊन घ्या. कारण मित्रांनो ही जी माहिती तुमच्यासाठी मी देतोय ना, फुकट माहिती आहे, खर्च करायचं तुम्हाला कोणतंच कारण नाही आहे. आणि तुम्हाला तुमची जी होणारे नुकसान आहे ना ती शंभर टक्के टळणार आहे. म्हणजे मित्रांनो झाड तुमचं जळणार नाही. जर तुम्ही रोज त्याला मोकळं पाणी सोडलं ना तर एकही झाड तुमचं जळणार नाही. ही माहिती मित्रांनो आपल्या इतर शेत शेतकऱ्यापर्यंत नक्की पोहोचवा. आणि मित्रांनो दुसरी गोष्ट, शेपू, पालक, चुका ह्या ज्या चार पाच भाज्या आहेत मित्रांनो, या भाज्याला सगळी सेमच प्रोसेस आहे. म्हणजे तुम्हाला फक्त सकाळ पाणी सोडायचं आहे, बाकी काहीच करायचं नाही मित्रांनो. ज्या दिवशी धुक्याचं प्रमाण तुम्हाला असं वाटेल की आता धुकं वाढलंय, त्या दिवशी फक्त सकाळी सकाळी त्याला पाणी देऊन घ्यायचं. आपल्या विहिरीची मोटर चालू करायची आणि त्याला पाणी देऊन घ्यायचं, संपला विषय. मित्रांनो तुम्ही जर रोज असं केलं तर तुमच्या पालेभाजीवर कोणताच परिणाम होणार नाही. आता बरेच शेतकरी मित्र, आता ठीक आहे मित्रांनो, आपण हे घर खर्चासाठी म्हणजे घरी खायसाठी लावलं आहे, पण बरेच शेतकरी मित्र मार्केटमध्ये विकणे विक्री करण्यासाठी असतात, तर त्यांच्या मोठ्या प्रमाणावर नुक नुकसान टाळण्यासाठी ही हे जे उपाय आहे ना मित्रांनो शंभर टक्के काम करणार आहे. चला मित्रांनो, दुसऱ्या एखादी गोष्ट घेऊन तुमच्यापर्यंत मी लगेच येतो.